दिनदिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कुणाच्या लक्ष्मणाच्या, या ओळी आपण दरवर्षी दिवाळीच्या सणाच्या निमित्ताने नक्की ऐकत असतो. आपण टी व्हीवर, मोबाईलवर, रेडिओवर किंवा एफ एमवर वेगवेगळ्या प्रकारची दिवाळीची जुनी गाणी आवडीने ऐकतो आणि त्यामध्ये या गाण्याचा देखील समावेश होतो. हे गाणं ऐकलं की कुठेतरी दिवाळी आता सुरू होत आहे किंवा दिवाळी सुरू व्हायला आलेली आहे हे आपल्या नक्कीच लक्षात येत असेल. बघा, गाय आणि वासरू यांची पूजा करण्याचा दिवस म्हणजे वसुबारस। भारतीय संस्कृतीमध्ये असलेले गायीचे महत्त्व अधोरेखित करणारा वसुबारस हा दिवाळी सणाचा पहिला दिवस म्हणून ओळखला जातो आणि या वसुबारसेलाच गोवत्स द्वादशी म्हणून देखील ओळखलं जातं. गाय आणि वासरू यांची पूजा तर आपण या दिवशी करतोच, पण या दिवशी दूध दुभत्या जनावरांची, मग त्या म्हशी असू शकतात, शेळ्या असू शकतात किंवा अजून दूध देणारी जी पाळीव जनावरं असतात तर यांची देखील या वसुबारसेच्या निमित्ताने पूजा होते. बैलांची देखील बळीराजा या वसुबारसेच्या निमित्ताने पूजा करत असतो. त्याचप्रमाणे गावाकडे प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी त्याच्याच घराच्या शेजारी अजून एक घर बांधलेलं असतं आणि या घराला गायींचा गोठा किंवा पाळीव जनावरांचा गोठा असं म्हटलं जातं. तर गोठासुद्धा वसुबारसेच्या निमित्ताने स्वच्छ केला जातो. गोठ्यामध्ये जे काही शेण गोमूत्र पडलेलं असतं तर ते सगळं काढून टाकलं जातं. गायींची किंवा दूध दुभत्या जनावरांची सगळ्यांची जी पाण्याची भांडी असतात ती स्वच्छ केली जातात. चाऱ्याचा कचरा काढून टाकला जातो. त्याचबरोबर गोठ्याला सजवलं जातं, म्हणजेच काय झेंडूच्या फुलांचं आणि आंब्याच्या पानांचं तोरण बांधलं जातं. गाय वासराला हळदी कुंकू वाहून, अक्षता वाहून त्यांची धूपदीपांनी ओवाळून पूजा केली जाते. त्यांना गोडधोड नैवेद्य खायला दिला जातो. सुगंधी फुलांचा हार घालून गाईला तसेच तिच्या वासराला तांब्याच्या कलशातले ताज्या पाण्याचे अर्घ्य दिले जाते, म्हणजेच काय त्यांचे पाय देखील धुतले जातात. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कापडं परिधान करायची आहेत आणि आपल्या घराबाहेर रांगोळी देखील काढायला सुरुवात करायची आहे. तर तुम्ही दिवाळीची रांगोळी काढायला वसुबारसेपासून नक्कीच सुरुवात करू शकता. आणि तुम्ही जर शहरी भागात राहत असाल, तुमच्याकडे प्रत्यक्ष गाय वासरू मिळणं अशक्य होत असेल, तशा आजकाल शहरी भागात सुद्धा गोशाळा आहेत, पण तरीही तुमच्या भागात त्या नसतील, थोडंसं लांब असेल, तिथे जाणं शक्य होणार नसेल, तर तुम्ही गाय वासराच्या मूर्तीची किंवा फोटोची पूजा नक्कीच करू शकता. आणि ज्यांच्याकडे अद्याप गाय वासराची मूर्तीच नाहीये तर त्यांनी वसुबारसेचं औचित्य साधून ती नक्की आणावी आणि या व्हिडिओमध्ये जशी पूजा दाखवलेली आहे तशीच पूजा करायची आणि त्यानंतर म्हणजे एक प्रकारे तुमच्याकडून गाय वासराच्या मूर्तीची ती स्थापनाच होणार आहे आणि पूजा झाल्यावर तुम्हाला दुसऱ्या दिवशी ती देव्हाऱ्यामध्ये सुद्धा ठेवता येणार आहे. तर नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. यंदा शुक्रवार दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारसेचा सण साजरा होणार आहे.
तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वसुबारसेची संपूर्ण माहिती, प्रत्यक्ष पूजाविधी, त्याचबरोबर सोपा मंत्र, वसुबारसेची आरती आणि वसुबारसेची पूजा कधी उचलायची, रमा एकादशीसुद्धा त्याच दिवशी आहे, तर आपण एकादशीचा उपवास कधी सोडायचा, वसुबारसेला छोटे मोठे जे काही नियम आहेत तर ते नियम आपण कशा पद्धतीने पाळायचे, हे सगळं काही या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा विनंती हीच की तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहावा, म्हणजे तुम्हाला सर्व काही व्यवस्थित समजेल. तसेच व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येकाने वसुबारसेच्या निमित्ताने या व्हिडिओच्या खाली गोमाता की जय एवढी कमेंट नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, शुक्रवारी सतरा ऑक्टोबरला आपण वसुबारसेची पूजा करणार आहोत. तर पूजा सकाळी सकाळी देवपूजेच्या वेळेस केली तरीही चालेल, दिवसभरामध्ये कधीही किंवा दुपारची आपली कामं आटोपतात तेव्हा केली तरीही चालेल, स्त्रिया करू शकतात, पुरुषांनी केली तरीही चालेल. म्हणजे पूजा कुणी करावी कुणी करू नये असा काही याच्यामध्ये भेद नाहीये. सवाष्ण विधवा असा प्रश्नसुद्धा मुळीच विचारू नका. प्रत्येकाला देवपूजा, व्रतवैकल्य आणि सणवार साजरे करण्याचा पुरेपूर अधिकार आहे. आता बघा, संध्याकाळचा जो गोरज मुहूर्त असतो तर तो अत्यंत शुभ मानला जातो. पूर्वीच्या काळी किंवा अजूनसुद्धा बरीच जनावरं रानावनामध्ये चरायला जातात आणि त्यांची जी परतण्याची वेळ असते, घरी परतायची वेळ, तर त्या वेळेला गोधुली बेला किंवा गोरज मुहूर्त असं म्हटलं जायचं. आणि त्याच वेळेस घरामध्ये महिला देवासमोर, तुळशीसमोर किंवा आपल्या घराच्या एका कोपऱ्यामध्ये, म्हणजे आपला जो मुख्य दरवाजा असतो ना, तर तिथे एका कोपऱ्यामध्ये सुद्धा दिवा लावण्याची पद्धत आहे. तर मग तो गोरज मुहूर्त सुद्धा तुम्ही पाळू शकता आणि त्या वेळेला पूजा केली तरीही चालणार आहे. तर पूजेसाठी आपल्याला काय काय लागणार आहे, एक ताम्हण लागेल, देवपूजेचा दिवा लागेल, एका तांब्यात पाणी लागेल, त्याचबरोबर आपल्या देवघरातली गणपतीची मूर्ती, एकादशी आहे म्हणून बाळकृष्णाची मूर्ती, आणि तसेही श्रीकृष्ण जे आहेत ते गोपालक होते, त्यांना गायींची सेवा करायला किंवा त्यांना रानावनात चरायला न्यायला फार आवडायचं. तर भलेही या दिवशी रमा एकादशी नसती तरी पण आपण या दिवशी बाळकृष्णांची किंवा श्रीकृष्णांची पूजा केलीच असती. आणि अशा पद्धतीने तुमच्याकडे ज्याही प्रकारची गाय वासराची मूर्ती असेल तर ती तुम्ही या पूजेसाठी घ्यायची आहे. नैवेद्य काय काय घेतलेला आहे ते तुम्हाला पूजा करताना समजेलच. पूजेसाठी फुलं घ्यायची, त्याचबरोबर हळदी कुंकवाचा गंध आणि चंदनाचा गंधसुद्धा या पूजेसाठी आपल्याला लागणार आहे. सुरुवातीला एक तेलाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये दुहेरी वात घालायची आणि तो दिवा प्रज्वलित करून त्याला हळदी कुंकू फूल अक्षता वाहून शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा हा श्लोक म्हणून त्या दिव्याला मनोमन नमस्कार करायचा आहे, त्याच्याप्रती आदरभाव व्यक्त करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्या देवघरातली मूर्ती आपण एका ताम्हणामध्ये घ्यायची. या मूर्तीला आपण पाण्याने स्नान घालू शकतो, पंचामृताने स्नान घातलं तरीही चालेल किंवा अतिशय साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला पूजा दाखवत आहे.
तर आपण पाण्याने गणपती बाप्पांना स्नान घालायचं आणि बाप्पांची मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून कोरडी करून घ्यायची, साईडला ठेवायची. त्याच्यानंतर त्या ताम्हणातलं पाणी दुसऱ्या भांड्यात ओतून घ्यायचं. मग बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची. बाळकृष्णांच्या मूर्तीला देखील आपण स्नान घालून घ्यायचं आहे. तर मग प्रत्येक देवी देवतेच्या मूर्तीला स्नान घालत असताना त्यांचा जो मंत्र असतो किंवा त्यांचं जे नामस्मरण आहे ते आपण मनातल्या मनात करत राहायचं आहे, जेणेकरून पूजा करताना आपलं मन विचलित होत नाही, आपलं मन एकाग्र होतं आणि आपण नेमकी कुणाची पूजा करतोय, ती कशासाठी करतोय याच्यावर आपलं पूर्ण चित्त लागतं. तर तुम्ही पाहू शकता आपण बाळकृष्णांच्या मूर्तीला देखील स्नान घालून घेतलेलं आहे. आता आपण गोमातेला देखील स्नान घालून घेऊया. तर गोमातेची मूर्ती तुमच्याकडे अद्याप नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने पितळेची घेऊ शकता. पंचधातूंची मिळते, चांदीमध्ये सुद्धा मिळते, पी ओ पीची किंवा मातीची तुम्ही गाईची मूर्ती घेतली तरीही चालेल. अजूनही बरेच प्रकार आहेत की ज्यामध्ये तुम्हाला गाय वासराची मूर्ती मिळू शकते. जशी आवडेल तुम्हाला तशी घ्या. फक्त लक्षात काय ठेवायचं आहे, ही मूर्ती सवत्स असावी, म्हणजेच काय, ज्याच्यामध्ये गाय आणि वासरू दोघेही आपल्याला दिसले पाहिजे. गाईच्या गळ्यामध्ये घंटा असावी, त्याचबरोबर गाय आपल्या वासरावर प्रेम करते आहे, म्हणजे तिचं वासरू जेव्हा दूध पितं तेव्हा ती गाय त्या वासराला चाटते आहे, तिने आपली शेपूट पुढे घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण ही गाय वासराची मूर्ती घ्यायची असते. तर मग ज्यांच्याकडे पहिल्यापासूनच गाय वासराची मूर्ती आहे तर त्यांनी अशा पद्धतीने लगेच स्नान घालून घ्यायचं. ज्यांना मूर्ती स्थापन करायची आहे वसुबारसेच्या निमित्ताने तर मग तुम्ही पंचामृत, गुलाब पाणी किंवा गंगाजल वगैरे आणून त्या गायवासराच्या मूर्तीला स्नान घालून घ्या. परत स्वच्छ पाण्याने स्नान घाला, मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून घ्या आणि मगच या पूजेमध्ये स्थापन करा. तर खूप चांगले अनुभव येतात. आपण व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी किंवा आपल्या घरामध्ये म्हणा गाय वासराची मूर्ती ठेवली तर गाय वासराची मूर्ती ठेवणं म्हणजे एक प्रकारे लक्ष्मीचंच पूजन करणं आहे. आता इथे मी बाळकृष्णाच्या मूर्तीला कपडे घालून घेतले जे आपण जन्माष्टमीलाच आणले होते. नंतर पूजा मांडणी इथे देव्हाऱ्याच्या समोरच करते. तर जो देव्हाऱ्याचा ट्रे आहे तर तिथेच मी त्याच्यावर पिवळ्या रंगाचं कापड अंथरून घेतलेलं आहे. तुम्ही सेपरेट पूजा मांडणार असाल तर पाट किंवा चौरंग मांडा, त्याच्यावर लाल किंवा पिवळा, केशरी कोणत्याही एका शुभ रंगामधला कपडा अंथरून घ्या. शक्यतो एकादशीची पूजा असेल किंवा गायवासराची जिथे पूजा होते, श्रीकृष्णांची जिथे पूजा होते तिथे शक्यतो पिवळ्या किंवा केशरी रंगाच्या कापडाला जास्त महत्त्व दिलं जातं. तर आपण मधोमध पूजेतला दिवा ठेवून घेतला, त्याच्यानंतर शंख ठेवून घेतला, दोन्ही बाजूंनी दोन दोन विड्याची पानं मांडली, देठाची बाजू देवाकडे केली, दुसरी बाजू आपल्याकडे येईल अशा पद्धतीने ही पानं मांडून घेतली. या पानांवर हळदीने पिवळ्या केलेल्या थोड्या थोड्या अक्षता ठेवून घेतल्या. त्याचबरोबर दिव्याच्या समोर आपण गायीची स्थापना करणार आहोत. तर माझ्याकडे एक गोलाकार लाल रंगाचं आसन आहे, ते मी ठेवलं, त्याच्यावर अक्षता ठेवल्या. तुमच्याकडे नसेल तर आपण खाली जे ज्याही रंगाचं आसन अंथरून घेतलेलं असतं पाटावर किंवा चौरंगावर, तर त्याच्यावर अक्षता ठेवून घ्यायच्या. आपण आपल्या डाव्या हाताला गणपती बाप्पांची स्थापना केली, कारण देवाची ती उजवी बाजू होते, तर गणपती बाप्पांची स्थापना केली. आणि दुसरे म्हणजे माझ्या उजव्या हाताला मी बाळकृष्णाची स्थापना केलेली आहे आणि दिव्याच्या समोर आपण गायीची मूर्ती ठेवणार आहोत. त्यानंतर म्हणजे एकदा सर्व देवी देवतांची मांडणी करून झाली की पूजा करणं फार सोपं जातं. बघा, तुम्ही वसुबारसेची पूजा पहिल्यांदाच करत असाल असं मला वाटत नाही, कारण दिवाळी हा सण वर्षानुवर्ष साजरा करण्यात आलेला सण आहे आणि सगळीकडे या सणाची अगदी धामधूम असते. खूप सारे आ दिवस आपण त्याची तयारी करत असतो आणि प्रत्यक्ष दिवाळी येऊन ती कधी निघून जाते तेही आपल्याला कळत नाही. तरी पण तुमच्यातलं एखादा का एखादा का होईना व्यक्ती किंवा एखादं का होईना घर असं असेल की त्यांनी अद्याप कधीच वसुबारसेची पूजाच केली नाही. तर मग पूजा करण्याला सुरुवात करण्यापूर्वी म्हणजे जेव्हा आपण सुरुवातीला फक्त देवाच्या नावाने दिवा लावतो तर तेव्हा लगेचच पूजेसाठी संकल्प करून घ्यायचा. संकल्प किंवा आचमन कसं करावं हे माहीत नसणाऱ्यांनी आपल्या Delhikar Marathi याच यूट्यूब चॅनलवरचा धनत्रयोदशी दोन हजार पंचवीस आणि श्री लक्ष्मीपूजन दोन हजार पंचवीस यापैकी कोणताही एक व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये संकल्पसुद्धा दाखवलेला आहे. मग त्या पद्धतीने पाहून पाहून तुम्हाला वसुबारसेच्या निमित्ताने संकल्प करता येईल आणि मग पुढची पूजा अशीच आपल्याला करायची आहे, जशी मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे. आपण पहिल्यांदा गणपती बाप्पांना मान देतो. तर गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावायचं, एक फूल वाहायचं, त्याच्यानंतर अक्षता देखील अर्पण करायच्या. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा गणपती बाप्पा मोरया, अशा पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा करायची. त्यानंतर आपल्याला श्रीकृष्णांची पूजा करायची आहे. आपल्या देवघरात असणारे रंगनाथ रूपी बाळकृष्ण यांची पूजा आपण या दिवशी करत आहोत. एकादशीचं सुद्धा निमित्त आहे, रमा एकादशी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गोवत्स द्वादशी, जिला वसुबारस असं म्हटलं जातं. अश्विन महिन्यातली कृष्ण पक्षातली अकरावी आणि बारावी तिथी एकत्र झालेली आहे, त्यामुळे रमा एकादशी आणि वसुबारस एकाच दिवशी आल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मग या बाळकृष्णांची पूजा करत असताना आपल्याला त्यांना चंदनाचा गंध लावता येईल, हळदीचा गंध लावला किंवा अष्टगंध, बुक्का यापैकी कोणताही गंध लावला तरीही चालेल. तुळशीपत्र त्यांना वाहायचं आहे. तुळशीपत्राशिवाय ते नैवेद्य देखील ग्रहण करत नाही किंवा त्यांची पूजाच पूर्ण होत नाही. त्यामुळे तुळशीपत्र आपण मंजिरींसह वाहू शकतो. फक्त तुळशीची पानं वाहिली तरीही चालतात. पिवळ्या रंगाचं फूल श्रीकृष्णांच्या सर्वच रूपांना अतिशय प्रिय आहे, तर पिवळ्या रंगाचं फूल देखील आपल्याला वाहायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला गोमातेची पूजा करायची आहे.
तर गोमातेला आपण चंदन, हळदी कुंकू, अक्षता हे सगळं वाहू शकतो. गोमाता की जय, गोमाता की जय असं आपण मनातल्या मनात अकरा वेळा म्हणायचं आहे. आणि गाईला गंध लावताना बघा, गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी, तर कोटी या शब्दाचा अर्थ होतो प्रकार. संस्कृतमध्ये शब्द आहे कोटी आणि त्याचा अर्थ होतो प्रकार. तर तेहतीस प्रकारच्या देवांचं वास्तव्य या गाईच्या पोटामध्ये असल्याचं म्हणजे एक मान्यता आहे, आपली धार्मिक मान्यता. तर मग आपण गाईच्या पोटाला गंध लावायचा असतो. गाईचं दर्शन करताना आपण सगळेजण तिच्या शेपटीच्या बाजूने करतो, म्हणजे पाठीमागच्या साईडने गाईचं दर्शन घेण्याची पद्धत आहे. त्याच्यामुळे तिची शेपटीची बाजू आहे तिकडे सुद्धा आपण गंध लावायचा, तिच्या वासराला देखील आपण गंध लावायचा. आणि त्यानंतर गाईला आपण फुलं वाहायची असतात. गाईची मूर्ती मोठी असेल तर तुम्ही गाईच्या मूर्तीला माळा घातली तरीही चालेल. आता याच पद्धतीने आपल्याला गाईच्या प्रत्यक्ष रूपाची पूजा करायची असेल गोशाळेमध्ये जाऊन, किंवा आपण स्वतःच शेतकरी आहोत, मग आपल्या घरी गायी आहेत, वासरं आहेत, तर मग आपण गाईला त्या दिवशी अंघोळ घालायची आहे. अंघोळ घालणं शक्य नसेल तर गाईला आपण सर्व बाजूंनी असं स्वच्छ करून घ्यायचं आहे. शक्यतो प्रत्येकजण अंघोळ घालण्याचा नक्की प्रयत्न करत असेल. अंघोळ घाला, त्याच्यानंतर त्यांची पूजा करण्याच्या वेळेस त्यांच्या पुढच्या आणि मागच्या दोन्ही पायांवर, किंवा ज्यांना आपण खुरं असंही म्हणतो, तर त्याच्यावर पाणी ओतायचं असतं. त्याच्यानंतर आपण गाईला हळदी कुंकू, फुलं अक्षता वाहून धूपदीपांनी ओवाळून पूजा करायची, त्यांना नैवेद्य खाऊ घालायचा. तर या दिवशी गाईला उडदाचे वडे खाऊ घालण्याची पद्धत आहे. पण मग तेलकट पदार्थ या दिवशी गाईला दिले जात नाही. आणि तसंही कधी पण गाईला तेलकट पदार्थ देणं, पाळीव जनावरांना तेलकट पदार्थ देणं हे फार चुकीचं आहे. तर आपण हे वडे वाफवून घ्यायचे आहे चाळणीवर आणि मग त्यांना खाऊ घालायचे आहे. आणि संध्याकाळी वगैरे उपवास सोडल्यानंतर आपण त्यांना पुरणपोळी खाऊ घातली तरीही चालेल. पण मग दिवसभरामध्ये आपण मुगाचे किंवा गव्हाचे पदार्थ त्यांना देऊ शकत नाही, म्हणून आपण त्यांना आता इथे मूर्ती आहे म्हणून आपण मूर्तीसमोर गूळ ठेवत आहोत. गणपती बाप्पांसाठी गूळ खोबरं ठेवलेलं आहे आणि श्रीकृष्णांसाठी आपण दही साखर आणि त्याच्यावर तुळशीपत्र ठेवलेलं आहे. गणपती बाप्पांच्या नैवेद्यावर तुळस ठेवायची नाही, बाकी दोन्ही नैवेद्यांवर ठेवायची. दुसरं कारण हे असतं की धार्मिक मान्यता अशी पाळली जाते की एकादशीचं व्रत गोमाता सुद्धा करते भगवान श्रीहरी विष्णूंची कृपादृष्टी प्राप्त करून घेण्यासाठी. तर मग आपण गाईला या दिवशी गूळ खाऊ घालावा, नाहीतर मग आपण गाईला भिजवलेली हरभऱ्याची डाळ आणि गूळ हे एकत्र सुद्धा खाऊ घालू शकतो, किंवा आपली जी गव्हाची कणिक मळ मळलेली असते तर तिच्यामध्ये हरभऱ्याची भिजवलेली डाळ थोडीशी भरायची आणि ती कणिक पुन्हा अशी गोलाकार करून घ्यायची गोळ्यासारखी, आणि मग तो हरभऱ्याच्या डाळीचा आणि गव्हाच्या कणकेचा जो गोळा आहे किंवा आपण त्याच्यामध्ये गूळ घातला तरीही चालतो, तर असा गोळासुद्धा आपण गाईला खाऊ घालू शकतो. पण मग काही नियम आहेत या दिवसाचे, त्याच्यामुळे मग आपल्याला हे करता येणार नाहीये. आपण स्वतः देखील या दिवशी उपवास करा नका करू, पण मग आपल्या आहारामध्ये आपल्याला दुधाचे पदार्थ किंवा दुधापासून जे तूप बनतं, लोणी बनतं, जे काही मिठाई वगैरे सुद्धा असतात बघा, त्याच्यात काही उपवासाला चालतात, काही चालत नाही. पण आपल्या घरातल्या सर्वांनीच या दिवशी गाईच्या दुधापासून बनवलेले किंवा गाईचं दूध हे सगळे पदार्थ खाणं टाळायचं आहे. पूजेमध्ये आपण ते वापरू शकतो, नैवेद्यामध्ये सुद्धा वापरू शकतो, पण आपल्याला स्वतःला ते खाणं टाळायचं आहे जोपर्यंत आपण उपवास सोडत नाही तोपर्यंत. आता बघा, आपण या सर्व देवी देवतांना धूपदीपांनी ओवाळून घेतलेला आहे. त्याचबरोबर नैवेद्यासाठी पाण्याचा तांब्यासुद्धा आपण साईडला ठेवला, कारण तिथे जागा नव्हती. त्याच्यानंतर आपण कापूर आरती लावून घेत आहोत. आणि आता मी तुम्हाला या गायवासराची जी आरती आहे, नंदा नामक कामधेनूला हे वसुबारसेचं व्रत समर्पित आहे, तर मग ती आरती कशी करायची तेही म्हणून दाखवते. आणि नंतर वसुबारसेचे जे काही राहिलेले नियम आहेत, उपवास कधी सोडायचा वगैरे ते सुद्धा सांगते. तर ऐकावी गोभक्तांनो वसुबारसेची आरती किंवा आरती कामधेनूची. आरती कामधेनू तुमचा महिमा किती वरनू, आरती मोक्षधेनू. गाईचे चरण तीर्थ ब्रह्मा विष्णू महेश्वर, म्हणूनी वंदिले यथार्थ. षोडशोपचारी मंत्र नमियेला भगवंत. आरती कामधेनू तुमचा महिमा किती वरनू, आरती मोक्षधेनू. तुझी सोनियाची शिंगे त्याला रुपियाचे खूर, पुच्छ तुझे वाहे गंगा पाप जाईल हो दूर. आरती कामधेनू तुमचा महिमा किती वरनू, आरती मोक्षधेनू. विठोबा रखुमाई दोघे गाई आणि येला वळवूनी, दूध जे काढियेल दिल रखुमाईच्या करी. आरती कामधेनू तुमचा महिमा किती वरनू, आरती मोक्षधेनू. तर अशा पद्धतीने तुम्ही वसुबारसेची आरती म्हणू शकता. या आरतीचे जे काही बोल आहेत ते मी तुम्हाला व्हिडिओच्या पहिल्या कमेंटमध्ये पिन करून देते, मग तिथून पाहून पाहून तुम्ही आरती लिहून घ्या आणि वसुबारसेची पूजा करताना ती अवश्य म्हणा. ज्यांना रमा एकादशीचा उपवास असेल त्यांनी तो दुसऱ्या दिवशी म्हणजे अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला शनिवारच्या दिवशी सकाळी सोडावा. सूर्योदयानंतर कधीही तुम्ही उपवास सोडू शकता. आणि त्याच दिवशी संध्याकाळी आपल्याला धनत्रयोदशीची पूजा प्रदोष काळामध्ये करायची आहे. त्याचा सविस्तर व्हिडिओ देखील आपल्या चॅनेलवर उपलब्ध आहे, नक्की पहा. उत्तर पूजेसह तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे. आणि ज्यांना फक्त वसुबारसेचं व्रत करायचं असतं त्यानिमित्ताने तुम्ही उपवास धरलेला असेल तर तो तुम्ही शुक्रवारी संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर कधीही सोडा, म्हणजे जशी तुमची जेवणाची वेळ असेल तशी.
तर मग तेव्हा तुम्हाला उपवास सोडता येईल. काही जण म्हणजे काही भागातली पद्धत आहे की गवारीची भाजी आणि भाकरी खाऊन हा उपवास त्या दिवशी सोडला जातो. तर मग प्रत्येक भागातली जशी पद्धत असेल तर मग त्यानुसार तुम्ही उपवास सोडा. आणि ज्यांच्याकडे अशी काही पद्धतच नाही आहे की विशेष काही भाजी केली जाते आणि मग ती खाऊनच उपवास सोडला जातो, तर त्यांनी साधं सात्विक जेवून तो उपवास सोडायचा आहे. बाकी विशेष असे काही आपले वसुबारसेचे नियम नाही आहेत. या दिवसापासून दिवाळीला सुरुवात होते, दिवाळीचा पहिला दिवस असतो, तर किमान पाच पणत्या तरी आपण आपल्या घरी प्रज्वलित केल्या पाहिजे. एखादी तुळशीजवळ, एखादी आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर, त्याचबरोबर एखादी आपल्या देवघराच्या समोर आणि खिडकीमध्ये म्हणा किंवा आपला गाईचा गोठा असेल तर तिथे म्हणा, किंवा अजून आपल्या घराच्या आसपास उजेड व्हावा असं आपल्याला वाटत असेल तर अशा अंधाऱ्या ठिकाणी आपण तो दिवा लावून तिथे दिवाळीचा प्रकाश तयार करायचा आहे, ज्या योगे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते, माता लक्ष्मीचं आगमन होतं आणि आपलं जे काही अज्ञान आहे ते दूर होऊन ज्ञानाचा प्रकाश आपल्याला त्या दिव्याची किंवा त्या पंतीची ज्योत देत असते. हेच आपल्याला यातून शिकायचं आहे. आणि गायींप्रती नेहमी आदरभाव व्यक्त करायला शिका. गाय आपल्यासाठी खूप उपयोगी आहे. अगदी आपण जन्म घेतो तेव्हापासूनच आपल्याला पहिलं दूध आईचं भेटतं, पण त्यानंतर आपण हळूहळू जसे मोठे होत जातो तर काही आधार आपल्याला गाईचं दूधसुद्धा देतं. म्हणजे जोपर्यंत आपण भाजी भाकरी खाऊ शकत नाही तोपर्यंत आपण आईच्या दुधानंतर गाईचं दूध देखील पित असतो. लहान बाळासाठी तर म्हशीच्या दुधापेक्षा गाईचं दूध हे सर्वात उत्तम मानलं जातं. बऱ्याच ठिकाणी गायींच्या बाबतीत काही उलटसुलट गोष्टी होत असतात. आता ते काही इथे आपल्याला बोलता येणार नाही, कारण ते शब्द वेगळे असतात, यूट्यूबवर ते चालत नाही बोलणं. तर मग गायींचं संरक्षण होईल हेच आपल्याला शिकायचं आहे आणि त्याबद्दल आपल्याला प्रयत्न करायचे आहे. तर एवढंच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छिते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की कळवा. आणि याच प्रकारचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच Delhikar Marathiला अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सणावारांचे व्हिडिओ अगदी योग्य वेळेमध्ये आणि योग्य माहितीसह पाहता येतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना वसुबारस, दिवाळी, पूर्ण दिवाळी सणाच्याच हार्दिक शुभेच्छा. शुभ दीपावली आणि जय माता दी, जय गोमाता.